मित्रांनो, बिग बॉस आणि येड लागलं प्रेमाचं फेम अभिनेता जय दुधाने आणि त्याच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जय दुधाने याचे वडील अनिल दुधाने यांचं निधन झालंय. जय दुधाने याने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत वडिलांच्या निधनाची बातमी दिली आहे. मी माझा सुपरहिरो गमावला असल्याची भावूक प्रतिक्रिया जयने व्यक्त केली आहे. जय दुधाने याचे वडील अनिल दुधाने यांच्या पार्थिवावरती बुधवारी सव्वीस जून रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. जय दुधानेने आपल्या भावना व्यक्त करत म्हटलंय की मी हे शेअर करन असं मला वाटलंसुद्धा नव्हतं. चोवीस जूनच्या मध्यरात्री कार्डियाक अरेस्टमुळे मी माझा सुपरहिरो गमावला. ते फक्त आमच्या कुटुंबासाठीच नाही तर त्यांच्या ओळखीच्या प्रत्येकासाठी एक महत्त्वाची व्यक्ती होते. ते नेहमी त्यांच्या प्रामाणिकपणा आणि आश्वासक वृत्तीसाठी ओळखले गेले. सामाजिक कार्य ही त्यांची आवड होती. त्यांनी कधीही पैशांचा मोह केला नाही. नेहमी एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न कायमच त्यांनी केला असल्याचं जयने आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. चोवीस जून दोन हजार चोवीस हा माझ्या आयुष्यातील सर्वात काळा दिवस असेल. कारण या दिवशी मी फक्त वडीलच गमावले नाहीत तर एक सच्चा मित्र, खरा पालक आणि खरा माणूस गमावला असल्याची भावूक प्रतिक्रिया जयने दिली आहे. त्यांना ओळखणाऱ्या सर्व लोकांसाठी ते एका चांगल्या व्यक्तीचे उदाहरण होते, असेही जय दुधानेने म्हटलंय. जय पुढं म्हणतो की तुम्ही कायमच माझ्या हृदयात राहाल. तुम्ही जिथं कुठं असाल तिथं देवाचे आशीर्वाद तुम्हाला लाभो, असं जय दुधानेने भावना व्यक्त करताना म्हटलंय. जय दुधाने हा सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत काम करतोय. या मालिकेत त्याची ग्रे शेडची भूमिका असून प्रेक्षकांना त्याची भूमिका आवडत आहे. बिग बॉस मराठीमध्ये जयने आपल्या परफॉर्मन्सने छाप सोडली होती. तर जयचे वडील अनिल दुधाणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.